तीच शेती, तेच अंजीर, तोच शेतकरी आणि यावर्षी देखील मोठं उत्पन्न घेण्याची आशा बाळगलेला दीपक जगताप निंबूत या शेतकऱ्याच्या शेतामध्ये अंजिराच्या बागेमध्ये आता आपण उभे आहोत. नुकता अ, नुकताच त्याला अ, राहुरी कृषी विद्यापीठाकडून या शेतकरी आयडॉल हा पुरस्कार देखील अ, जाहीर झाला आहे. या अंजीर रत्न पुरस्कार विजेत्या शेतकऱ्याशी आपण बोलणार आहोत. या या वर्षीचं उत्पन्न कसं मिळालेलं आहे हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या अंजीर बागेची महिमा अ, फक्त महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राबरोबर बाहेरच्या राज्यातील शेतकरी देखील या अंजीर बागेला भेट देण्यास भेट देऊन माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहेत. या पुणे जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेते या अंजिराच्या बागेला भेट देऊन स्वतः शरद पवार साहेबांनी देखील भेट दिलेली आहे आणि अंजिरे बा अंजीर बागेच्या अ, नियोजनाबद्दल शाबासकी दिलेली आहे. तर या शेतकऱ्याशी आपण बोलणार आहोत की या वर्षीचं नियोजन कसं केलेलं आहे. यावेळेच्या अंजिराला आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात फळे देखील लागलेली आहेत. आत्ता तोडणीचं काम चाललेलं आहे. अंजीररत्न असा पुरस्कार मिळालेल्या शेतकऱ्याचा अंजिराची मा माल तोडून आता पॅकिंग करायचं चाललेलं आपण पाहत आहात. या शेतकऱ्याशी आपण बोलणार आहोत. दोघे जण भाऊ आहेत, गणेश आणि दीपक. या दोघांनी मिळून ही अंजिराची शेती केलेली आहे. या अंजिराचं या वर्षीचं उत्पन्न कसं निघेल किंवा या वर्षीचं कसं त्यांनी नियोजन केलं शेतीचं, त्याबद्दल दीपक काय सांगताल आपण? या वर्षीचं कसं उत्पन्न निघेल आपल्याला?
तसं बघायला गेलं तर ह्या वर्षीचं खूप चांगलं उत्पन्न निघेल.
बर.
अ, वातावरणाची चांगली अ, साथ आहे आणि वातावरणाकडे बघून ह्या निसर्ग निसर्गाकडे बघून ही शेती केली पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही शेती म्हणजे कोणतंही पीक असू द्या, फक्त निसर्गाला ओळखून तुम्ही शेती करा. कधी निसर्ग कुठल्या क्लायमेटला काय होतं, म्हणजे त्यावेळेस अ, समजा वातावरणातले आदलबदल झाले की क कधी आपल्याला स्प्रे दिला गेला पाहिजे, की आता समजा बाबा आता काहीतरी अ, थोडासा वातावरणात प्रॉब्लेम झालेला आहे, ते आपल्याला अगोदर ओळखता आलं पाहिजे. शेतकऱ्यांना फक्त हे अगोदर ओळखता आलं पाहिजे. झाल्यानंतर एखादे स्प्रे करून त्याला उपयोग नाही. प्रिव्हेंटिव्ह स्प्रे महत्त्वाचे अगोदर गेले पाहिजेत. तसं बघायला गेलं तर आपण अ, अंजीरचा अ, सुरुवातीची छाटणी आपण मे मध्ये घेतली होती.
बर.
तसं आपण खट्टा आणि मिठा असे दोन्ही बहार धरतो. तसे दोन बहार असतात अंजीरमध्ये, खट्टा आणि मिठा. आपण खट्ट्याही बहारामध्ये असतो आणि मिठ्याही बहारामध्ये असतो. खट्ट्याही बहाराच्या अलीकडे असतो आणि मिठ्याही बहारा बहाराच्या पलीकडे पण असतो.
दोन्ही बारामधला आपल्याला क्लायमेटला कोणता बार चांगला असतो?
तसं बघायला तर दोन्ही बहार चांगले आहेत.
दोन्ही चांगले.
दोन्ही दोन्ही चांगले. खट्टा बहार खट्टा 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 बहार तसा रिस्क असतो, कारण पूर्ण त्याची छाटणी मे जून मध्ये घेतल्या जाते.
उत्पन्न कु- उत्पन्न कुठल्या बारमध्ये चांगलं?
तो हार्वेस्टिंगला यायला एक साडेचार पाच महिने लागतात. नोव्हेंबरच्या पुढे हार्वेस्टिंग त्याची सुरुवात होती. त्याला पूर्ण पावसाळा बाहेर काढावा लागतो. त्याच्यामुळे खट्टा बहार हा थोडासा रिस्कमध्ये मोडला जातो.
याच्याबरोबर अ, मोठा भाऊ आहे गणेश, स्वतःची पुण्यात सर्व्हिसला सर्व्हिस असलेली सर्व्हिस सोडून तो शेतीमध्ये सहकार्य करतोय. गणेशराव, काय सांगताल, कशा प्रकारे सहकार्य करताय दीपकला तुम्ही आणि कसं उत्पन्न घेताय?
अ, जवळपास दोन हजार सातला आम्ही अंजीर लागवड केली आणि सुरुवातीचे दोन चार वर्ष अनुभव आणि आपलं अ, स्वतःच्या ह्याच्यातून आपण ते डेव्हलप करत गेलो. आज जवळपास अठरा एकोणीस वर्ष झालं आम्ही अंजीर क्षेत्रात आहे. अ, मी सर्व्हिसला होतो दोन हजार सहापासून दोन हजार पंधरापर्यंत होतो. नंतर न दोन हजार पंधरामध्ये मी रिझाईन दिलं आणि पूर्णतः आम्ही दोघं अ, अंजीर शेतीत म्हणजे फ्रुट्समध्ये उतरलो. तर एकंदरीत पा पाहता की अ, शेतीतून येणारं उत्पन्न हे बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीचं आहे, जर आपण प्रामाणिकपणे आणि व्यवस्थितरित्या कष्ट केले आणि मार्केटमध्ये काय आपल्याला चालतंय ह्याचा थोडासा अभ्यास वगैरे घेऊन जर पाहिलं तर निश्चितच अ, जरा अंजीरमध्ये आम्हाला यशस्वीरित्या आम्ही आलेलो आहे.
दीपकराव, तुम्हाला एक प्रश्न आहे. आता राहुरी कृषी विद्यापीठाने तुम्हाला शेतकरी आयडॉल हा पुरस्कार दिला, त्याबद्दल काय सांगा?
अ, पुरस्कार म्हणजे एक एक प्रकारची खूप एनर्जी आहे. असे अ, सन्मान होत राहिले की असं वाटतं की आपण काहीतरी अजून वेगळं शेतीमध्ये करावं. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे अ, आता फोन वगैरे येतात जातात, महाराष्ट्रातून बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन येतात. पण एक चांगलं वाटतं, एक शेतकरी आपल्याला फोन करतात, आपलं एक मार्गदर्शन घेतात आणि अ, मीच त्यांना मार्गदर्शन करत नाही की काही वेळेला मला त्या शेतकऱ्यांकडनं पण काही अ, एक वेगवेगळे नवीन शेतकरी मला भेटतात, एक वेगळं काहीतरी त्यांच्याकडनं घेण्यासारखं असतं आणि एक विचारांची देवाणघेवाण होती. एक खूप चांगलं वाटतं की एक आपल्याला शासन पुरस्कार देतं, एक अजून एक ऊर्जा अ, मिळते, ऊर्जा निर निर्माण होती की अजून आपण शेतीमध्ये अजून वेगळं काहीतरी केलं पाहिजे, अजून उत्पन्न कसं वाढेल, अजून नवीन पद्धतीने आपण काय करू शकतो ह्याच्याकडे अ, बघण्याचा दृष्टिकोन तयार होतो.
ऊर्जा निर्माण. स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी आपलं भरसभेत नाव घेतलं होतं की अंजीर करावं तर दीपकच्या बागेत जाऊन माहिती घेऊन अंजीर करा, असा सल्ला दिला आहे शेतकऱ्यांना, त्याबद्दल काय सांगा?
खूप छान. आज सर्वसामान्य शेतकऱ्याचं नाव आज एवढ्या मोठ्या नेत्याकडच्या अ, तोंडातून एवढ्या मोठ्या सभेमध्ये अ, येतंय. एक ऊर्जा मिळते, एक आनंद मिळतोय आपल्या शेतीतून आणि अ, बऱ्याच लोकांना रोजगार बी मिळालेला आहे.
गणेशराव, तुम्ही काय सांगताल? दीपक म्हणतोय की मला ऊर्जा मिळते शेतीत काम केल्यानंतर, तुम्ही आता काम करताय, तुम्हाला काय वाटतं?
निश्चितच, कारण की ज्या पद्धतीनं आम्ही अ, यशस्वीरित्या अंजीर अ, उत्पादन घेतोय तर त्यातून अ, एक असं होतंय की एक नवीन ऊर्जा आपल्याला भेटते, कारण की आपण त्या पद्धतीत डेव्हलप करतोय आणि एक अ, निसर्गाकडनं किंवा ह्या शेती क्षेत्रातनं अ, खूप म्हणजे एक अ, प्रेम आपुलकी निर्माण झालेली आहे, त्याच्यामुळे निश्चितच आनंद आहे.
स्वतः पवार साहेब, खासदार सुप्रियाताई आणि अजितदादांनीही तुमचं भरसभेत नाव घेतलंय. म्हणजे अनेक दिग्गज नेते पुणे जिल्ह्यातून या तुमच्या अंजीर बागेला भेट देण्यासाठी येत असतात, त्याबद्दल काय सांगता?
खूपच छान. तसं सांगायला तर आज सर्वसामान्य शेतकऱ्यावरती स्वतः पवार साहेब आज एवढे मोठे नेते आज शेतकऱ्याच्या बांधावरती येऊन मला त्यांनी क- बरंचसं मार्गदर्शन केलं आणि ते आल्यापासनं जसं ताई असतील, दादा असतील, अ, पवार साहेब असतील आणि आणखीन बऱ्याचशा भागातले शेतकरी वगैरे स- सगळे असतील, बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत मी कनेक्ट झालो, बऱ्याच शेतकऱ्यांची ओळख झाली. त्याच्यामुळं बरंचसं काही आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या भागामध्ये वेगवेगळी कुठं पिकं चालतात, काय चालतात, ह्याच्या विचारांची चांगली देवाणघेवाण होत चाललेली आहे.
तसं पाहायला गेलं तर पुरंदर तालुका हा अंजिराचा तालुका म्हणून ओळखला जातो, पण baramati तालुक्यातील तुमचं अंजीर मोठ महाराष्ट्रात एक आयडॉल अंजीर म्हणून निर्माण झाले, त्याबद्दल काय सांगा?
आता त्याबद्दल सांगायचं झालं तर पुरंदरमधले पण खूप चांगली लोक खूप चांगल्या प्रतीचे अंजीर पिकवतात. आता प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या ह्याच्यावरती आहे की स्वतः शेतकरी हा सायंटिस्ट झाला पाहिजे. स्वतः शेतकऱ्यांनी ओळखलं पाहिजे झाडाला. आपण जे एखादं कोणतंही पीक लावलं तर त्या झाड काय मागतंय. एखादा आपण डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टरांना सांगावं लागतं की मला डोकं दुखतंय, ताप आहे, थंडी आहे. पण झाड बोलू शकत नाही. झाडाला बघून, झाडाच्या पानाकडे बघून आपल्याला ओळखता आलं पाहिजे की ह्या झाडाला कोणती कमतरता आहे. तर ह्या म्हणजे तसं सांगायला गेलो तर बरेचसे शेतकरी काय करतात की एखादं पीक घेऊन डायरेक्ट दुकानदाराकडे जातात, मुळी नेतात, पान नेतात. पण तसं बघायला तर शेतकऱ्याने ओळखता आलं पाहिजे, शेतकऱ्याला ओळखता आलं पाहिजे.
शेतकऱ्यांना ओळखता आलं पाहिजे.
शेतकऱ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं निसर्गाला ओळख अ, ओळखलं पाहिजे. निसर्गाला ओळखून जो शेती करेल तो सक्सेस होईल, यशस्वी होईल.
नवीन अंजीर उप अंजीर करणारे शेतकरी आहे किंवा तुमच्याकडे मार्गदर्शन करायला येतात, त्यांना काय मार्गदर्शन करायला?
नवीन अंजीर करणाऱ्या शेतकऱ्यांना मी अ, नक्की हा एक महत्त्वाचा माझा एक सल्ला जाईल अ, अ, तुमच्या माध्यमातून. बरेचसे शेतकऱ्यांचा फोन येतो की बरेचसे शेतकरी म्हणतात की मला दहा एकर, पंधरा एकर, वीस एकर, पंचवीस एकर अंजीर करायचे. अंजीर हे एकरात न बोलण्यासारखं पीक आहे. तुम्ही एकरात कोणती फळपिकं इतर बोलू शकता, डाळिंब बोलू शकता, संत्रा, मोसंबी, तुमचं द्राक्ष, पेरू, हे सीताफळ हे एकरामध्ये बोलू शकता. अंजीर पीक असे ही झाडात बोलल्या जातं. आज दोनशे झाडं एक एकरामध्ये बसतात. पंधरा बाय पंधरा अ, फुटावरती लागवड जर केली तर दोनशे झाडं एक एकरामध्ये बसतात. पण तेच दोनशे झाडं चार ते पाच वर्षानंतर तुम्हाला सात ते आठ मजूर एकरमध्ये लागतं. तर मला असं म्हणायचं की सुरुवातीला तुम्ही एक एक दोन तीन एकरापासून सुरुवात करा. जसा तुम्हाला अनुभव येत जाईल तसं शेत क्षेत्र तुम्ही वाढवा. अचानक तुम्ही पाच दहा पंधरा वीस एकरच्या भानगडीमध्ये ह्या अंजीर पिकामध्ये पडू नका.
आपण अंजिराची शेती करतो, परंतु अंजिराचं झाड काय मागतंय हे ओळखता आलं पाहिजे, त्या पिकाची नस ओळखता आली पाहिजे, तर अंजिराची शेती यशस्वी होईल. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे.